Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
राज्य सरकारचे बैठकीचे निमंत्रण, तुपकरांचे उपोषण स्थगित. उपमुख्यमंत्री अजित पवारांसोबत 11 सप्टेंबरला मुंबईत होणार बैठक. सोयाबीन कापूस दरवाढ, पीक विमा, अतिवृष्टीची 100% नुकसान भरपाई, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड यांसह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राजात गेल्या 4 दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. दरम्यान शासनाने या आंदोलनाची दखल घेतली असून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी मागण्यासंदर्भात 11 सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक बोलावली आहे. नामदार पवार व संबंधित विभागाचे मंत्री अधिकारी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीला रविकांत तुपकर यांना चर्चेसाठी बोलवण्यात आले असून प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीचे पत्र उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे यांनी बैठकीच्या निमंत्रणाचे लेखी पत्र तुपकरांना दिले आहे. दरम्यान शासनाने आंदोलनाची दखल घेऊन तुपकरांना चर्चेसाठी बोलावल्याने व आंदोलन मागे घ्यावे अशी विनंती केल्यानंतर रविकांत तुपकर यांनी आंदोलनस्थळी उपस्थित महिलांच्या हस्ते आपले अन्नत्याग आंदोलन तूर्तास स्थगित केले आहे. दरम्यान बैठकीत काय निर्णय होतो हे पाहून पुढील दिशा ठरवू, जर ठोस निर्णय झाला नाही तर राज्यभर आक्रमकपणे पुन्हा रस्त्यावर उतरू असा इशाराही यावेळी रविकांत तुपकर यांनी दिला आहे.
गेल्या 4 दिवसापासून मी सिंदखेड राजाला मा राजमाता जिजाऊ साहेबांच्या राजवाड्यासमोर अन्नत्याग आंदोलन करत होतो. सोयाबीन कापसाला दरवाढ, पीक विमा, कर्जमुक्ती यासह शेतकऱ्यांचे विविध प्रश्न घेऊन आम्ही बसलो होतो. हे सरकार आम्हाला दाद देत नव्हतं, पण अखेर शेतकऱ्यांच्या रेट्यापुढे सरकारला झुकावं लागलं आणि 11 तारखेला, 11 सप्टेंबरला सरकारने मला आणि माझ्या सहकाऱ्यांना चर्चेला बोलवलेलं आहे. तसं पत्र राज्य शासनाने आम्हाला दिलं. 11 सप्टेंबरला उपमुख्यमंत्री अजितदादांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभागाचे मंत्री आणि संबंधित विभागाचे अधिकारी यांच्यासोबत आमची बैठक होईल. 11 सप्टेंबरच्या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघाला तर उत्तम, नाही निघाला तर मग मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू आणि राज्य सरकारच्या या चर्चेच्या निमंत्रणावरून तूर्त अन्नत्याग आंदोलन स्थगित करीत आहे 4 दिवसासाठी. पण 11 तारखेच्या बैठकीत सरकारबरोबर काय निर्णय होतो त्यानंतर आम्ही पुढची दिशा ठरवू.